आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपुर येथील नेहरू विद्यालयात हिंदी दिन साजरा. दरवर्षीप्रमाणे नेहरू विद्यालय सोमपुर येथे हिंदी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चौदा सप्टेंबर रोजी साजऱ्या होणाऱ्या या हिंदी दिवसाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचे महत्त्व पटवून देणे आणि भारतीय संस्कृतीचा आदर शिकवणे हे होते. शाळेच्या प्रांगणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या हिंदी कविता, देशभक्तीपर गाणी आणि सांस्कृतिक नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. मुख्याध्यापक संत आर एस हिंदी भाषेच्या योगदानावर आणि तिच्या राष्ट्रीय महत्त्वावर प्रकाश टाकला. हिंदी विषय शिक्षक देवरे केडी सरांनी सांगितले की हिंदी हे केवळ एक भाषा नसून ती देशभरातील लोकांशी जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. हिंदीचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या विविध स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतला. यामध्ये हिंदी कविता वाचन, घोषवाक्य स्पर्धा आणि हिंदीवर आधारित प्रश्नमंजुषा यांचा समावेश होता. या स्पर्धांमधून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना प्रोत्साहन मिळाले आणि त्यांच्या भाषिक कौशल्यातही वाढ झाली. शिक्षकांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले आणि सांगितले की अशा उपक्रमांमुळे तरुण पिढीला आपल्या भाषेचे महत्त्व कळते आणि पाश्चात्य संस्कृतीबरोबरच आपल्या पारंपरिक भाषांचाही आदर करण्यास शिकवते. हा हिंदी दिन केवळ एक साजरा करण्यापुरता नसून तो विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यात भाषेबद्दलची आवड वाढविणारा आणि भारतीय संस्कृतीचा अभिमान जागृत करणारा एक महत्त्वाचा कार्यक्रम ठरला. कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेचे ज्येष्ठ शिक्षक जगताप P P, Kaparnis P S sir, Deore P K Bhamre, K S Gadhave, P S Ahire, A T Deore, Y V Chavan, S D Deore, Gangurde madam, Dhodge madam, Suryavanshi madam, Birari madam, Pawar madam, Ahirrao madam, Desale madam, Bhadane madam, Sonawane Bhausaheb, Shinde मामा, पवार मामा, गणेश मामा आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमारी लावण्या खैरनार व बच्छाव यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भामरे.